नमस्कार, हेमाज डिलिशियस रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण प्रत्येक मराठी घरात सणासुदीला हमखास केली जाते ती म्हणजे गोडसर खमंग अशी पुरणपोळी. गुढीपाडवा असो, होळी असो की नागपंचमी, प्रत्येक सणाला हिची रंगत वाढते. काही लोकांना वाटतं पुरणपोळी करणं खूपच कठीण आहे, पण आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने पुरणपोळी कशी करायची ते सांगणार आहे. चला तर मग रेसिपी सुरू करूया. तर त्यासाठी इथं मी 1 कप चणा डाळ घेतली आहे. ती आपल्याला 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यामध्ये मी साधारण 2 कप पाणी घालते. आता ही डाळ आपल्याला 15 ते 20 मिनिटं भिजवून घ्यायची आहे, त्यामुळे पुरण पटकन शिजेल. इथे 20 मिनिटं डाळ मी भिजवून घेतली आहे. तुम्ही बघू शकता डाळ छान भिजली आहे. आता एका कुकरमध्ये आपण डाळ शिजवून घेणार आहोत. यामध्ये मी अजून अर्धा कप पाणी घातले आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद घालते, त्यानंतर अर्धा चमचा तेल घालते. आता कुकरचं झाकण लावून आपल्याला 7 ते 8 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. डाळ शिजते तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊयात. त्यासाठी इथं मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलंय, ते आपल्याला चाळून घ्यायचंय. पीठ चाळून घेतल्याने पुरणपोळी छान मऊ होते आणि लाटताना देखील फाटत नाही. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया. तुम्ही इथे हळद देखील घालू शकता, त्यामुळे पुरणपोळीला छान रंग येतो. आता लागेल तसं थोडं थोडं पाणी घालायचं आणि सैलसर असं पीठ भिजवून घ्यायचंय. इथे मला पीठ भिजवण्यासाठी 1 कप पाणी लागलंय. आता हे पीठ आपल्याला ओल्या कापडाने झाकून बाजूला ठेवायचंय, म्हणजे ते छान मऊ होईल. इथे आपली डाळ देखील शिजली आहे. हाताने अशी दाबून बघितली, तुम्ही बघू शकता अगदी मऊ अशी डाळ शिजलेली आहे. डाळ शिजल्यावर एका चाळणीवर डाळ काढून घेऊया. खाली एक भांडं ठेवलेलं आहे, जेणेकरून आमटी बनवायला या डाळीचं पाणी आपल्याला तयार मिळेल. आणि हे जे पाणी आहे त्याची तुम्ही आमटी बनवू शकता. ही आमटी भातासोबत किंवा पोळीसोबत खायला एकदम स्वादिष्ट लागते. आता गॅसवर इथं मी पॅन ठेवला आहे, त्यामध्ये आपण पुरण शिजवून घेणार आहोत. आता पॅनमध्ये डाळ घालूया. 1 कप चना डाळीसाठी इथे आपण 1 कप गूळ घेतलेला आहे. गूळ विरघळेपर्यंत आपल्याला पुरण शिजवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे. आता यामध्ये मी 5 ते 6 वेलदोडे घालते. वेलदोडे घातल्याने पुरणाला छान चव येते. तुम्ही बघू शकता संपूर्ण गूळ छान विरघळला आहे. इथे मला पुरण शिजवायला 10 ते 15 मिनिटं लागलेली आहे.
इथे आपले पुरण बनवून तयार आहे. गॅस बंद करून घेऊयात. आता गरम असतानाच आपल्याला पुरण बनवायला घ्यायचंय. त्यासाठी इथे मी पुरणाची जाळी घेतली आहे. खाली एक भांडं ठेवलं आहे. गरम असतानाच आपल्याला हे पुरण जाळीवर घालून घ्यायचं आणि एका ग्लासाच्या मदतीने आपल्याला घासायचं आहे. असं जितकं घासत जाल तसं पुरण तुमचं खाली भांड्यात तयार होईल. आता बऱ्याच जणांकडे पुरण यंत्र असतं, त्यामध्ये देखील तुम्ही पुरण बनवू शकता. तर हे बघा, अशा पद्धतीने इथं मी सगळं पुरण घासून घेतलं आहे. तर अगदी 10 ते 12 मिनिटात चाळणीवर आपण पुरण तयार केलेलं आहे. मिक्सरला तयार केलेल्या पुरणापेक्षा असं हे चाळणीवर केलेलं पुरण चवीलाही छान लागतं आणि बनवायलाही सोपं आहे. पुरणपोळी बनवण्यासाठी तुमचं हे पुरण छान असं तयार झालेलं आहे. अगदी मऊ लुसलुशीत असं आपलं पुरण तयार आहे. आता आपण पुरणपोळी बनवायला घेऊया. इथे पिठाचा गोळा देखील छान असा मऊ झालेला आहे आणि पुरणपोळीसाठी आपल्याला एकदम घट्ट असा गोळा मळायचा नाही, असा छान लुसलुशीत आणि मऊ असा गोळा मळायचा आहे. त्यामुळे लाटताही छान येतं आणि पुरणपोळी बराच वेळ मऊ देखील राहते. आता इथे मी मोठ्या लिंबाच्या आकाराचा गोळा घेतलेला आहे आणि हातावर मोदकाच्या पारीप्रमाणे छान पारी किंवा वाटी करून घ्यायची आहे आणि पिठाच्या गोळ्या एवढाच पुरणाचा देखील गोळा घ्यायचा आहे आणि हा असा मध्यभागी ठेवायचा आहे. तुम्ही बघू शकता, हाताने दाबत अंगठ्याच्या साहाय्याने आपल्याला पुरण असं आतमध्ये दाबून वाटी बंद करून घ्यायची आहे. असा मोदकाप्रमाणे आकार देऊन आपल्याला तो वरचा भाग देखील दाबून घ्यायचा आहे. असं केल्याने आपली पुरणपोळी लाटताना फाटत नाही. आता पीठ लावून ज्या पद्धतीने आपण भाकरी थापतो त्या पद्धतीने आपल्याला थापून घ्यायचंय. असं केल्याने जे आतील पुरण असतं ते अगदी सगळीकडे छान लागलं जातं. आता लाटण्याने पुरणपोळी लाटून घेऊया. अगदी हलक्या हाताने पुरणपोळी लाटायची आहे. जास्त जोर देऊन लाटू नका, नाहीतर पुरणपोळी फाटू शकते. आपल्याला कडेपासून पुरणपोळी लाटायची आहे आणि पोळी लाटताना मध्ये मध्ये थोडं गव्हाचं पीठ लावून लाटायची आहे, म्हणजे लाटताना तुमची पुरणपोळी फाटणार नाही. तर पातळ अशी पुरणपोळी इथं मी लाटून घेतली आहे. आता आपण पुरणपोळी भाजून घेणार आहोत. पुरणपोळी भाजण्यासाठी तवा जास्त गरम नसावा आणि मध्यम आचेवर आपल्याला पुरणपोळी भाजायची आहे. एक बाजू उलटून घेणार आहोत. आता ब्रशच्या मदतीने पुरणपोळीला सर्व बाजूंनी साजूक तूप लावून घेऊया.
आता पुरणपोळी उलटून दुसऱ्या बाजूनेही तूप लावून घेऊया. तुम्ही बघू शकता, पातळ अशी पुरणपोळी लाटून सुद्धा छान अशी गुबगुबीत फुगली आहे. तर अशी सोप्या पद्धतीने पुरणपोळी तुम्ही देखील करून पहा. एकदम परफेक्ट अशी पुरणपोळी तयार झाली आहे. तर तुम्ही बघू शकता, पुरण यंत्राचा किंवा मिक्सरचा वापर न करता सोप्या पद्धतीने पुरणपोळी बनवून तयार आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.